नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
विद्याप्रसारिणी सभा म्हणजेच व्हीपीएस हायस्कुल लोणावळा व मेहता कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक पारितोषिक वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून संस्थेच्या डॉक्टर गरवारे मॅडम, तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अग्रेसर व्यक्तिमत्व श्री नंदकुमार वाळुंज आणि सौ वत्सला वाळुंज उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. भव्य दिव्य असा पारितोषिक वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी मोठ्या थाटात पार पडला. नंदकुमार वाळुंज यांनी विद्यार्थ्यांना आपली भारतीय संस्कृती टिकवण्याचे आवाहन केले, तर दहावी आणि 12वीचा निकाल 100% करण्याचा मानस प्रिन्सिपल महेंद्र कर सर यांनी व्यक्त केला. माझे आयुष्य हे शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी खर्ची करण्याचं मत भगवान आंबेकर यांनी व्यक्त केले. यावेळी लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी नगरसेवक, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या शानदार सोहळ्याचा वृत्तांत.
विजयजी भुरके होत आहे. पत्रकार श्री कुमठेकर साहेब यांचा सन्मान प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री विसाळ सर यांनी करावा अशी विनंती.
महिला पालकांना एक विनंती आहे काय, स्टेजच्या डाव्या बाजूला खुर्च्या रिकाम्या आहेत, इकडे येऊन बसा. तिकडं फुल झालेलं आहे तर इकडे येऊन बसलं तरी पण चालेल.
येस. संजय पाटील यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपला सत्कार केल्यानंतर खरंच चांगलं प्रक्षेपण होणार आहे. पटकन या. संजय पाटील यांचा सन्मान. पळत या, पळत या. आणि संजय पाटलांचा सन्मान स्वतः आंबेकर सर यांनी करावा अशी त्यांना विनंती. त्याच पद्धतीनं माझे पत्रकार मित्र मुकुंद आणि गुरुनाथ या दोघांना विनंती. मुकुंद कुठे? दोघांना विनंती, आपण ते काम चालूच ठेवून पुढे या, बंद करू नका.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ मृणालिनी मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते पारितोषिक द्यावे. कुमारी शेख मेहवश आयुब, इयत्ता 11वी, वाणिज्य, प्रथम क्रमांक, कनिष्ठ महाविद्यालयाचे पारितोषिक. श्लोक अनंता शिंदे. ऑलिम्पियाडचे पारितोषिक आहे. मी गरवारे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते पारितोषिक द्यावे.
कुमारी आविष्कार अंकुश, सॉरी, पारखी आविष्कार अंकुश, संतोष केशव तळपे यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट स्काउट पारितोषिक. शिंदे श्लोक अनंत.
हे सर्व पारितोषिक विजेते विद्यार्थी आहेत. यांच्या या यशाचं जे गमक आहे त्या म्हणजे आपले होतकरू आणि गुणवान शिक्षक. आपल्या शिक्षकांनी केलेलं जे मार्गदर्शन आहे, या मार्गदर्शनाच्या परिणाम म्हणजेच या विद्यार्थ्यांनी मिळवलेले गुणवत्ता. विद्यार्थी मित्रांनो, आणि आपले जे वार्षिक निकाल आहे याच्यामध्ये बोर्डाचा निकाल SSC आणि HSC बोर्डाचा निकाल जो आहे तो 93% आपला लागलेला आहे. म्हणजेच शैक्षणिक प्रगती जी आहे ती उत्तम आहे. याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी तालुका, जिल्हा तसेच विभाग स्तरावरती चमकलेले आहेत. याच्यामध्ये वेटलिफ्टिंग म्हणा किंवा चेस, बुद्धिबळ म्हणा, योगा म्हणा, या सर्व क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी चमकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, फक्त शिक्षण एवढंच आपला उद्देश नाही, तर त्याचबरोबर आपली तंदुरुस्ती आणि बौद्धिक क्षमता तसेच शारीरिक क्षमता या दोन्हीकडे आपले शिक्षक आवर्जून लक्ष देतात.
नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष खूप मोठ्या हुद्द्यावर बसला आहे. नुसता लोणावळा महाराष्ट्र नव्हे तर देशभर समाजसेवक आदरणीय नंदकुमारजी वाळंज उर्फ बाबूजी. या बाबूजींना नुकताच माननीय शंकराचार्यांच्या उपस्थितीमध्ये विश्व गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. हा कुठल्याही साध्या व्यक्तीला मिळत नाही. टाळ्या मी तुमच्याकडून घेणार आहेच, परंतु दोन शब्द बाबूजींसाठी म्हणायचंय, सांगायचंय, ते मी अगोदर सांगून घेतो.
की बाबूजींची सेवा ही फक्त लोणावळा आणि त्यातल्या त्यात आपल्या VPS प्रशालेसाठी म्हणेल ते करण्याची आहे. आणि अशा या थोर व्यक्तिमत्वासाठी आता टाळ्यांचा जल्लोष तुमच्याकडून अपेक्षित आहे. Scout clap go. नियामक मंडळ विप्रसभा पुणे येथील अध्यक्षा माननीय डॉक्टर मृणालिनी गरवारे मॅडम यांचा परिचय करून देण्यासाठी येत आहे प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री सुहास विसाळ सर. सरांना विनंती की अध्यक्षीय परिचय आपण करून द्यावा.
उच्च विचारसरणी असलेल्या तसेच प्रसन्न, सात्विक, शालीन व्यक्तिमत्वाने संपन्न असलेल्या माननीय डॉक्टर मृणालिनी गरवारे मॅडम यांचा परिचय करून देण्याची संधी आज मला लाभली आहे. मॅडमचे संपूर्ण नाव डॉक्टर मृणालिनी नितीन गरवारे. आपली प्रशाला ज्या संस्थेची आहे ती विद्या
मी असेल, आम्ही Lions Club of Lonavala Legends याच्या माध्यमामधून अनेक कामं केलेली आहेत. आपण गावांमधून सुधारणा करण्याचा ध्यास घेतला. आंबवणेमध्ये आरोग्य केंद्राची उभारणी केली, तर भावी पिढीला शिक्षणाची कवाडे उघडण्यासाठी कोराईगड शिक्षण संस्थेची आपण स्थापना केली. समाजातील तरुण पिढीला
सगळ्यात महत्त्व की विचार, आचार आणि संस्कार या तीन गोष्टींमुळं बाबूजी आज देशभर प्रसिद्ध झालेले. बाबूजींसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. यानंतर विद्यार्थ्यांनो, आपल्या पुढे येत आहे या वर्षीचा शैक्षणिक अहवाल आणि तो अहवाल वाचन आपल्या प्रशालेच्या शिक्षक प्रतिनिधी श्रीमती ज्योतिताई डामसे या करतील. त्यांना विनंती की
आपल्या शाळेची निकालाची उज्ज्वल परंपरा अबाधित राखत यावर्षीही शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल उत्कृष्ट लागलेला आहे. 2023-24 इयत्ता 12वी वाणिज्य शाखा 97.62%, विज्ञान शाखा 97.46%. मॅडम, मला सांगायला आनंद होतो की आपल्या संपूर्ण मावळ
सर्व शिक्षक वर्ग, शिक्षिका व उपस्थित विद्यार्थी वर्ग. मी जास्त काही नावं घेत नाही, कारण जेवढं बोलत राहाल तेवढं त्यात वेळ जात राहणार. कारण आपण सगळे आपले पालकवर्ग किंवा आपण विद्यार्थी एकमेकाचे कौतुक करण्यासाठी व एकमेकाची कला बघण्यासाठी खास उपस्थित राहिले व आपणास जे पारितोषिक मिळणार आहे त्या पारितोषिकाचा आनंद घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं, आज आपल्या सर्वांसमोर गौरव ह्या विद्यार्थ्यांनी विठ्ठलावर इतकं सुंदर, इतकं सुंदर, इतकं सुंदर मनमोहक असं तुमच्यासमोर एक गाणं गायलं विठ्ठलावर. त्यानंतर आपल्यासमोर जी सरस्वतीचं गीत गायलं. हे सर्व करत असताना मला एवढंच आपल्याला सांगावंसं वाटतं विद्यार्थ्यांना की आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. कारण ह्या ठिकाणी जर आपण समोर बघितलं तर बघा, फेटे बांधून ज्या रणरागिणी बसलेल्या आहेत, सरस्वतीच्या रूपामध्ये ह्या ठिकाणी मुली बसलेल्या आहेत, काही हनुमानच्या रूपामध्ये विद्यार्थी बसलेले आहेत. थोडक्यात
ते लातूरला लग्न करून आपल्या कार्यक्रमाला अगदी वेळेवर उपस्थित राहिले, हेच बाबूजींचं वैशिष्ट्य आहे. व्यासपीठावरील उपस्थित सर्व साधारणतः 6,500 विद्यार्थी शिक्षक घेतात, 175 शिक्षक कार्यरत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणातली ही तालुक्यातली सर्वात मोठी शाळा. खूप क्राऊड ह्या शाळेमध्ये असतो, कारण गोरगरिबांची कमी फीमध्ये, अल्प फीमध्ये शिक्षण देणारी ही आमची शाळा. अल्प फीमध्ये शिक्षण देत असली तरी गुणवत्तेमध्ये कुठेही कमी नाही. 950 विद्यार्थी असून 99% बारावीचा निकाल लागणं ही सोपी गोष्ट नाही आणि ह्याला आमचे हे श्रेय सगळं आमच्या शिक्षक वर्गाला जातं. त्याचप्रमाणे दहावीचा निकाल 93% ही आमची परंपरा आहे, ही या विद्यालयाची परंपरा आहे. अनेक माजी विद्यार्थी, नामांकित विद्यार्थी या शाळेने घडवलेले आहेत.
असे या शाळेमध्ये 37 वर्ष सेवा करून मी जेव्हा सेवानिवृत्त झालो तेव्हाही माझा सत्कार बाबूजींच्या हस्तेच झाला होता. आणि सेवानिवृत्तीनंतर बाबांनी मला विद्या प्रसारणी सभेचं सभासद करून घेतलं आणि माननीय डॉक्टर गरवारे ताईंच्या मार्गदर्शनाखाली आज मी नियामक मंडळामध्ये कार्यरत आहे. माझ्या परीने जेवढी सेवा ह्या लोणावळा शहराची, विद्यार्थ्यांची, पालकांची, नागरिकांची मला करता येईल तेवढी मी करण्याचा निस्वार्थीपणे प्रयत्न करत आहे. या शाळेचा नावलौकिक कसा वाढेल, आमची शाळा ब्रँडेड कशी होईल याचा मी आवर्जून प्रयत्न करीन. सगळ्या
सुंदर असा पेहराव करून आलेले आहेत, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सर्व सन्माननीय आणि आदरणीय व्यासपीठ, सर्वांचा नामोल्लेख करत नाही, परंतु आपण सर्व मला सन्माननीय आणि आदरणीय आहात. व्यासपीठासमोरील सर्व विद्यार्थी चमू, विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थिनींनो, त्यांचे पालक, शिक्षकगण, शिक्षकेतर प्रतिनिधी, आजचा या सुंदर सोहळा आणि इतका दिमागदार सोहळा आज आपण पाहत आहोत, त्याचा आपण सर्व आनंद घेत आहोत. मला कुठेतरी सकाळी मॉर्निंग वॉक करताना आज बाबूजी येणार आहेत आणि अशा व्यक्तीसाठी काहीतरी बोलावं लागणार, कारण ती व्यक्ती साधी नाही आहे. तर काय बोलायचं, तर त्यांच्या तोडीसाठी काहीतरी मी विचार करत होतो आणि चालता चालता एक विचार आला, देणाऱ्यांनी देत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे. देता देता एक काळ असा यावा की देणाऱ्याचे हात घेणाऱ्याने घ्यावे. देणाऱ्याचे हात घेणाऱ्याने घ्यावे म्हणजे काय करावे? दातृत्वाचा जो काही गुण आपल्या बाबूजींमध्ये आहे तो कालांतराने तोच गुण जो घेत असतो त्यांनी तो गुण स्वीकारायचा आहे आणि समाजामध्ये त्याचं त्यांनी वाटप करायचं आहे.
डॉक्टर गरवारे मॅडम, प्रमुख पाहुणे माननीय नंदकुमार वाळू साहेब, माझे जोडीदार सहकार्य विजयजी बुरके, या शाळेचे माजी विद्यार्थी आणि नियामक मंडळाचे सदस्य अगरवालजी, राजेश मेहता.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.